नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मी आता आहे नीराकाठी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा नीरा येथे विसावलेला आहे. अवघ्या काही क्षणांमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा लाखो वैष्णवांच्या मांदियाळीसह या ठिकाणी नीरा स्नानासाठी येणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना या नीरा नदीमध्ये, नीरा नदीच्या पवित्र जलाने अभिषेक करण्यात येणार आहे, त्यांना स्नान घालण्यात येणार आहे. एकंदरीत माझ्यासोबत आहे नीरा ग्रामस्थ. नेमकी काय परंपरा आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी नीरा स्नानाची काय सांगाल याबाबत?
निरेचं अतिशय ह्या नीरा नदीचं महत्त्व आहे की ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीतून निघाल्यानंतरनं या नीरा नदीत माऊलींचं पहिलं स्नान होतं आणि ही नीरा नदी पुढं चंद्रभागेला मिळते, म्हणजे ती पंढरपूरला जाते. ह्या नीरेच्या नदीचं अतिशय मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व पण आहे. परंतु ह्या नीरेच्या स्नानाबरोबर जे भाविक गोळा होतात, जे भक्तगण इथं पाहण्यासाठी येतात, परंतु हे सगळं करत असतानासुद्धा परंतु काही ग्रामस्थांना ह्या आनंद सोहळ्यामध्ये किंवा ह्या स्नानामध्ये सहभागी करून घेतलं जातं, ह्याचीसुद्धा शोकांतिका आहे. आम्ही दरवर्षी 15-20 वर्षापासून ह्या स्नानामध्ये जातो, सहभागी होतो, पण आम्ही जबरदस्त जातो आणि आम्हाला बाजूला केलं जातं. ह्या सोहळ्यामध्ये आमची विश्वस्तांची किंवा ग्रामस्थांची कळकळीची मागणी की ह्या सोहळ्यामध्ये ग्रामस्थांना सहभागी करून घ्यावं आणि ह्या सोहळा अधिक द्विगुणित करावा. आम्हाला आनंद आहे, आमच्या गावात स्नान होतं, ह्या नीरा नदी पवित्र आहे, महत्त्व आहे, परंतु ह्या सोहळ्यामध्ये ग्रामस्थांना सुद्धा तेवढ्या ताकदीनं महत्त्व द्यावं एवढी कळकळीची विनंती तुमच्या माध्यमातून करतो. आणि ह्या स्नानाचं महत्त्व ह्या महाराष्ट्रभर, देशभर आणि देशाच्या बाहेर जावं यासाठी आमचंसुद्धा ग्रामस्थ म्हणून प्रयत्न राहील तुमच्यासोबतच.
एकंदरीतच निरेकर ग्रामस्थ थोडीशी खंत व्यक्त करतायत की ग्रामस्थांना या निरास्नानामध्ये सहभागी करून घेतलं जात नाही. एक मात्र नक्की की इथं जर तुम्ही बघितलं तर काहीतरी अभूतपूर्व असा हा उत्साह, हा जल्लोष आणि हरिनामाचा सातत्याने होणारा गजर हा वैष्णवांचा मेळा आता या ठिकाणी दाखल होणार आहे. एक अभूतपूर्व विहंगम विलोभनीय दृश्य हे निरास्नानाचं असतं. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे आणि यानंतर आता हा सोहळा काही क्षणांनी ज्यावेळी हे निरास्नान संपल त्यानंतर पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात दाखल होणार आहे. वारीचे अपडेट चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.